काल काही मीडियाच्या मित्रांचे फोन आले की बुवा अधिवेशनाचं कसं झालं, काय काय विषय मांडले, म्हणून आज खरं मी म्हटलं बुवा मग सर्व जे आपण चर्चाही करू आणि प्रेसवाल्यांशी चर्चाही झाली. खरं आम्हाला या गोष्टीचं समाधान आहे की हे अधिवेशन खूप शांततेत झालं, एक पॉझिटिव्ह पद्धतीने झालं, सरकारचे बरेच निर्णय मान्य झाले आणि सर्वांना निधीच्या माध्यमातून प्रश्न मांडण्याची संधी आली. मग जसं आरक्षणाचा विषय असेल, मराठा आरक्षण असेल, ओबीसीचा विषय असेल, धनगराचं आरक्षण असेल, राजपूत समाज असेल, कोळी समाज असेल, या सर्व आरक्षणाच्या वरती चर्चा झाली आणि ती मांडण्याची संधी आम्हाला मिळाली. त्या माध्यमातून पतपेढीचे जे लोकांचे ठेवीदार होते, खूप वर्षापासून सफर होत आहे, त्यांचा विषय मांडला. ती मला वाटतं त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह पद्धतीने आम्ही मंत्र्यांकडे मागणी केली किंवा बैठक लावून यांना सरकारने पॅकेज द्यावं आणि नंतर सरकारने यांच्याकडून बँकेकडून ठे पतपेढीतून कसे पैसे वसूल करायचे ते सरकारने निर्णय घ्यावा अशी सुद्धा मागणी केलेली आहे. एक एम I D सीचे उद्योगांचा जो मोठा विषय होता की त्यांना सतत डबल कर लागत होता, एकच कर घ्यावा अशी त्यांची जी मागणी होती, मला वाटतं ती मागणी चांगल्या पद्धतीने मंजूर झालेली आहे. मुख्य आपल्या उद्योगमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे की बाबा भविष्यात उद्योगांना एकच कर आकारणी होईल आणि मला वाटतं त्याचीसुद्धा बैठक आम्ही मागली. नवीन एम I D सीची जो सर्वे झालेला आहे ती लवकरात लवकर सुरू व्हावी आणि नवीन उद्योग यावे याच्यासाठी सुद्धा उद्योगमंत्र्यांनी बैठक लावण्याचं आश्वासन दिलेलं आहे, ती लवकरात लवकर लागेल. आणि या काळामध्ये भरपूर निधी मुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, आमचे नेते नामदार गिरीशभाऊ असतील, पालकमंत्री गुलाबभाऊ असतील, नामदार अनिलदादा असेल, यांच्या सर्वांच्या मदतीने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला वाटतं भरपूर आता निधी आम्हाला जळगाव शहरामध्ये आलेला आहे, जिल्ह्यामध्ये सुद्धा आलेला आहे. बरेच जसं स्टेडियम होतं, स्टेडियम मंजूर झालेलं आहे गिरीशभाऊंच्या माध्यमातून. आणि असे बरेच विषय आहेत की ते आता जसं मागच्या काळामध्ये हब मेडिकल कॉलेज मिळालं, त्याचे भूमिपूजन झालं आणि आज पूल असेल तुम्ही बघत असाल तर पुलाचा आता भविष्यातसुद्धा पालकमंत्रीसुद्धा सांगतील, त्यांनीसुद्धा आसोदा गेट जो मंजूर केलेला आहे त्याचंसुद्धा आता भूमिपूजन होईल. आता चार पाच दिवसापूर्वीच पिंपरा उड्डाण पुलाचं भूमिपूजन झालं, म्हणजे लोकार्पण सोहळा झाला, शिवाजीनगरचा पूल सुरू झाला. आता बरेच प्रश्न शहरातले मार्गी लागलेले आहेत. महापालिकेचं कर्ज नील झालेलं आहे, कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लागले, गाळ्यांचा प्रश्न मार्गी लागलेला आहे. आणि मला वाटतं अजून आता निधी आणून बरे तरी बरेच लोकांच्या रस्त्याच्या अपेक्षा अजून आमच्याकडून आहेत, या सरकारकडून आहेत. म्हणून मला वाटतं भविष्यातसुद्धा त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच सर्व या सरकार जनतेतल्या मनातल्या सरकारच्या माध्यमातून राहिलेले कामं आम्ही नक्की पूर्ण करू असं आम्ही आश्वासन आपल्याला माध्यमातून देऊ इच्छितो. आम्ही असं म्हणणार नाही सर्वच रस्ते झाले, कारण जळगाव शहराचा बॅकलॉग जर पाहिला असेल तर कमीत कमी जळगाव शहरात बाराशे कोटीच्या वरती निधी लागणार आहे, कारण चाळीस पन्नास टक्के भागातले रस्तेच झालेले नाही. पण भविष्यात आम्ही ते हळूहळू काय ना टप्प्याटप्प्या आता बरेच रस्ते सुरू झालेले, येणाऱ्या काळामध्ये टप्प्याटप्प्याने निधी आणून ते आम्ही पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करणार.
मामा, पावसाळ्यामधले रस्ते असतील किंवा आता नुकतेच झालेले रस्ते आहेत की त्याचं काँक्रिटीकरणाचं काम हे एकदम निकृष्ट दर्जाचं आहे, याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
असं आहे की साहेब, ह्या गोष्टी टेक्निकल आहे. मी माझे कमीत कमी तीन चार पत्र मी पी डब्ल्यू डीला महापालिकेला दिलेले आहे की याचं थर्ड पार्टी ऑडिट केल्याशिवाय कोणत्याही ठेकेदाराचं पेमेंट अदा करू नये असं मी पेमेंट क आपलं पत्र तीन तीन वेळेस दिलेलं आहे. आणि हे मला वाटतं महा महापालिका प्रशासन आणि पी डब्ल्यू डी यांनी त्याच्यावरती वाद.